आम्ही मे महिन्याची सुट्टी होती म्हणून आम्ही ऍक्च्युली गावाला आलेलो. म्हटलं तारकर्ली, देवबाग यासारख्या ठिकाणी फिरू, मालवण, सिंधुदुर्ग किल्ला वगैरे या साईड या ठिकाणी आम्ही फिरण्यासाठी आलेलो होतो. पण या ठिकाणी आल्यानंतर अचानक पाऊस सुरू झाला आहे आणि आम्ही थोडे हिरमुसले, पण अचानक पाऊस सुरू झालाय, त्याच्यामुळे आम्हाला आता या ठिकाणी फिरायला मिळणार नाही. पण मग आम्ही विचार केला, आता वाईट वाटून घेण्यापेक्षा आपण इथे असलेले वॉटरफॉल वगैरे व्हिजिट करू किंवा नंतर आम्हाला परत इथे कोकणात यायला नाही मिळणार. त्याच्यामुळे आम्ही इथे म्हटलं जवळच असलेले कुठे वॉटरफॉल शोधू. आणि आज आम्ही सकाळी असा विचार केला, म्हटलं जवळ कोणता वॉटरफॉल आहे. आम्ही इथे कणकवलीलाच पाहुण्यांकडे आलो होतो. मग आम्ही पाहुण्यांकडे आल्यावर विचार केला जवळ कुठला वॉटरफॉल आहे, तर सावडावचा धबधबा आम्हाला, आपण आता नेहमीप्रमाणे गुगलवर सर्च करतो त्याच्याप्रमाणे आम्हाला दिसला सावडावचा धबधबा. आम्ही इथे आलो, थोडाच वेळ झाला, 1-1.5 तास झाला असेल, पण इकडचं ते दृश्य बघून आम्हाला इतका आनंद वाटतोय की आम्हाला इथे आल्याचं काहीतरी फळ मिळालं, जेणेकरून आम्ही असेच निराश होऊन परतून जाण्यापेक्षा आता आम्ही म्हटलं आता आम्ही 8-10 दिवस इथे आहोत तर सर्व वॉटरफॉल आम्ही फिरूनच इथून जाणार आहोत. तर सर्वांनी कणकवलीपासून एक 15 ते 20 मिनिटाच्या अंतरावर हा सावडावचा वॉटरफॉल आहे. तर सर्वांना, सर्व पर्यटकांना असं विनंती आहे, आता मे महिन्याच्या सुट्टीत तुम्ही इथे फिरायला आलाच असाल तर असेच निराश होऊन परतून जाण्यापेक्षा इथे जे वॉटरफॉल आहे त्याचा आनंद घेऊन तुम्ही जा. स्वतःची सुरक्षितता महत्वाची आहे, ती सुद्धा तुम्ही बाळगा आणि सर्व पर्यटनाचा आनंद घ्या. कोकणात सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आम्ही सुद्धा कोकणातलेच आहोत, पण फार थोडा म्हणजे वर्षातून 2 वर्षातून एकदा इथे येतो फिरण्यासाठी आम्ही.
कोकणामध्ये म्हणजे मुलांना सुट्टी पडली म्हणून आम्ही सुट्टीसाठी म्हणजे कोकणामध्ये आलो. दरवर्षीच येतो, पण जेव्हा नेहमी येतो तेव्हा हा उन्हाळ्याची सुट्टी असते. पण यावेळेला आल्यानंतर अचानकच पाऊस चालू झाला आणि नंतर मग आता बाहेर कुठे फिरायचं हा प्रश्न पडला. पण नंतर हा जसा पाऊस पडला आणि त्याच्यानंतर आम्हाला हे वॉटरफॉल्स वगैरे समजले की जवळपासच बरेच वॉटरफॉल आहेत. मग आम्ही सर्च केला की हा सावडावचा जो धबधबा आहे हा खूप छान आहे, म्हणून तिथे आम्ही मुलांना घेऊन असंच व्हिजिट करण्यासाठी आलो. आणि आल्यानंतर तो प्रवाह, त्या पाण्याचा प्रवाह आणि तो धबधबा बघून अगदी मन तृप्त झालं. असं वाटलं की आल्यानंतर खूप छान वाटलं.